ड्रेनेज आहे ते आणि हे.
हे काय?
हा.
आणि ते एक अर्धवट गोल ड्रेनेज जे अंडरग्राऊंड डिपार्टमेंटचं काम आहे, भुयारी विभाग जो आहे ह्याचं काम आहे.
हा. हम्म.
हे चेंबर फुटलंय, ते चेंबर फुटलंय.
हे बघा. म्हणजे ही पालिकेची शाळेचं गेट बरं का. हा, हे पालिकेच्या शाळेचं गेट आणि हे बघा पालिकेच्या शाळेच्या गेटवर हे असं कायम गटर, हे गटराचं पाणी बरं का, हे पावसाचं पाणी नाही. म्हणजे ड्रेनेज विभाग पालिकेचं काय काम करतो जर आपण त्यांना विचारूया आणि हे तातडीनं दुरुस्त करायला सांगूया. हे बघा, हे शाळेच्या आवारात बघा कचरा आणि ह्या कचऱ्यामध्ये लोकांनी काय आणून ठेवले बघा जरा.
शाळेजवळ
म्हणजे पूजा अर्चा करणं is okay, पण ते पूजा झाल्यानंतर त्या देवी देवतांचं काय विल्हेवाट लावली बघा बरं. हे शिवाजी महाराज पण ठेवले आहेत.
छत्रपती शिवराय.
असं हे अ, फुटक्या मूर्ती ठेवणं किंवा फोटो खराब झालेला ठेवणं ही आपल्या धर्मामध्ये विटंबना समजली जाते. जरा अ, लक्ष दिलं पाहिजे ज्यांनी पूजा केल्या त्यांनी. म्हणजे देवाला तरी तुम्ही असं स्वार्थी वागू नका हो. काम आहे तोपर्यंत त्याची पूजेसाठी त्याच्या पाया पडायचं आणि काम झालं की त्याला वाऱ्या सोडून द्यायचं. हा हो, हा पुतळा पण घेतला त्यात. हा, हे असं म्हणजे योग्य नाही आहे. हे काय करायला पाहिजे? भक्ती भावना आणि आपलं काम झाल्यानंतर त्याला कचऱ्यात ढकलून द्यायचं, त्याला निर्माल्य वेगळं करायला पाहिजे, त्याचं व्यवस्थित विसर्जन व्हायला पाहिजे. हे काय म्हणजे भक्तांना पण काय सांगावं, यात सगळे देव आहेत बरं का, असं नाही की एखाद्या एखाद्या देवाची विटंबना आहे, सगळे देव त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे गरज सर्वांनी वैद्य मरो, तसं अं, मला माझा दहा दिवसाचा आनंद द्या, अं, गणपतीमध्ये दहा दिवसाचा देवीने आनंद द्यावा आणि त्याच्यानंतर देवीन गणपती आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळेच इथं वेगळे देवता आहेत, लक्ष्मी आहे, गणपती सगळेच आहे. हे लोक असे आणून ठेवलेत. तर हे भक्तांचं वागणं योग्य नाही हो बरं का. भक्तांनो जरा व्यवस्थित वागलं पाहिजे आपण, आपण श्रद्धा हे व्यवस्थित जपल्या पाहिजेत, त्याचा आदर केला पाहिजे.